मी सहजच गुगलवर सर्च केलं की एक गाय तिच्या पूर्ण आयुष्यात किती दूध देऊ शकते आणि त्याचं उत्तर मिळालं की दोन लाख ग्लास एवढं दूध एक गाय तिच्या आयुष्यात पूर्ण आयुष्यात देऊ शकते. याचा लिटरमध्ये विचार करायचा झाला तर जवळपास पन्नास हजार लिटर एवढं दूध एक गाय तिच्या पूर्ण आयुष्यात देते. हा आकडा काही छोटा मोठा नाही, म्हणजे या दुधापासून जर विचार करायचा झाला तर अडीच लाख कॅल्शियमच्या गोळ्या बनवल्या जाऊ शकतात, ज्याच्या माध्यमातून कितीतरी लोकांची हाडं दातं मजबूत करण्याचं काम होऊ शकतं. आणि याच दुधापासनं म्हणजे पन्नास हजार लिटर दुधापासनं जवळपास पन्नास लाख कप चहाचे बनवले जाऊ शकतात आणि ते लोकं पिऊसुद्धा शकतात. एवढा प्रचंड मोठा हा आकडा एका गायीच्या आयुष्यभराच्या दुधाचा आहे. गाईचं महत्त्व पहिल्यापासूनच आपल्या आयुष्यात, आपल्या संस्कृतीमध्ये आणि आपल्या भारतात पाहायला मिळतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर संपूर्ण जगाचा विचार करायचा झाला तर आपला भारत देश हा सगळ्यात पहिल्या क्रमांकावर आहे, जे की दूध उत्पादनामध्ये पहिला नंबर लागतो. त्यानंतर अमेरिका, चायना, ब्राझील आणि जर्मनी अशा पद्धतीने वेगवेगळे देश आहेत, पण पहिल्या दहामध्ये सगळ्यात टॉपला असणारा आपला भारत देश आहे. सगळ्यात जास्त दूध उत्पादन आपल्याकडं होतं आणि हे दूध उत्पादन जे आहे तर त्याचा आकडा सांगायचा झाला तर जवळजवळ एकशे सत्याऐंशी मिलियन मेट्रिक टन एवढं दूध आपल्या भारतात उत्पादित केलं जातं. एका गायीच्या पूर्ण आयुष्यामध्ये जर विचार करायचा झाला तर जवळजवळ ती दोन लाख ग्लास एवढं दूध देऊ शकते. म्हणजेच काय तर जवळजवळ पन्नास हजार लिटर दूध एक गाय तिच्या पूर्ण आयुष्यात देऊ शकते, एवढा मोठा हा आकडा आहे. आज आपल्या महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर कानाकोपऱ्यामधून दूध व्यवसाय चालवला जातो. शेतकऱ्याची पोरं गाडीला कॅन्डी लटकवतात आणि गायी पाळल्या जातात, त्या गायीच्या माध्यमातून दूध व्यवसाय केला जातो. लोकांची गुड मॉर्निंग होण्याच्या अगोदर शेतकरी दारामध्ये कॅन्ड घेऊन उभा असतो दुधाची आणि खरं तर तो दूध देण्याचं काम करत असतो. एवढं प्रचंड मोठं कार्य या मातीमध्ये एका शेतकऱ्याच्या माध्यमातून केलं जातं. भारताचा पहिला क्रमांक दूध उत्पादनात लागतो. यात सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा म्हणायचं झालं तर यात सगळ्यात मोठा वाटा तो एका शेतकऱ्याचाच आहे. आजही गावाखेड्यात जर तुम्ही गेलात तर गोठ्यामध्ये गायी पाळलेल्या पाहायला मिळतात. त्याचं प्रमाण आज कुठं ना कुठं तरी कमी झालंय हे खरं आहे, मात्र तरीसुद्धा शेती मातीशी संलग्नित असणारा हा व्यवसाय आज भारत देशाला दूध उत्पादनात पहिल्या क्रमांकावर नेऊन ठेवतो. खरं तर दुधाला पूर्ण अन्न म्हणलं जातं. कॅल्शियम, मिनरल्स आणि वेगवेगळ्या गोष्टी दुधामध्ये पाहायला मिळतात. बी ट्वेल्व व्हिटॅमिन असेल, प्रथिनं असतील, हाडं मजबूत करण्याचं काम असेल, ऊर्जा आणि ताजेपणा देण्याचं काम हे दूधच करतं. त्याच्यामुळं दूध हे प्रचंड महत्त्वाचा घटक खरं तर आपल्या संस्कृतीमध्ये पहिल्यापासून पाहायला मिळतो. मात्र आज अलीकडं या सगळ्या गोष्टी कुठंतरी लोप पावताना पाहायला मिळतात. शेतकरी आम्ही जपला नाही, शेतकरी आम्ही टिकवला नाही. शेतकरी ज्या वेळेला दूध घेऊन येतो त्यावेळेला त्या दुधाला आम्ही योग्य दर दिला नाही. शेतकऱ्यानं हे दूध रस्त्यावरती त्याला फेकायला भाग पाडलं आणि म्हणूनच की काय आज कुठं ना कुठं तरी ही परिस्थिती बिघडताना पाहायला मिळते. मात्र हे सगळं आम्हाला जपावं लागणार आहे. ही खाद्य संस्कृती, हा शेतकरी आणि या शेतीमातीचं उत्पादन जे आहे तर ते सुद्धा आम्हाला जपावं लागणार आहे. आधीची लोकं सांगायचे गाय ही माता आहे आणि तिला आईसारखं जपलं पाहिजे, गोठ्यात तिला वाढवलं पाहिजे, दुधाचं उत्पादन घेतलं पाहिजे. मात्र आज ह्या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी लोप पावताना पाहायला मिळतात.
एक धर्म म्हणून नाही तर किमान आपल्याला जगण्याच्या संस्कृतीमधला महत्त्वाचा घटक म्हणून त्या गायीला आपण जपलं पाहिजे. मंडळी, तुमची मतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि नवनवीन विषयासाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान, जय हिंद.